नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
युवा आदिवासी संघाची 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन 2024 साजरा करण्याकरता नवीन कार्यकारणीची निवड. आज 7 जुलै वार रविवार रोजी 11 वाजता आई गावदेवी मीटिंग हॉल, दबकपाडा फाटा, सेलवास रोड येथे युवा आदिवासी संघामार्फत 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन 2024 ची नवीन कार्यकारणीची निवड करण्याकरता व मागील जागतिक आदिवासी दिन साजरा झालेला खर्च या संदर्भात तसेच 2024 या वर्षामध्ये वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम तसेच युवा संघटन एकजूट करून युवांना संघटित करून सामाजिक बांधिलकी करणे अशा प्रकारचे विविध कार्यक्रम करण्यासंदर्भात आयोजन हे युवा आदिवासी संघाने करण्यात आले होते. यामध्ये सर्व माजी अध्यक्ष, माननीय कार्याध्यक्ष, माननीय सर्व उपाध्यक्ष, माननीय सचिव, माननीय सहसचिव, माननीय खजिनदार व सहखजिनदार, माननीय युवा संघटक, माननीय प्रसिद्धी प्रमुख, माननीय सल्लागार व वरिष्ठ सल्लागार व युवा वर्ग, युवा महिलांनी देखील मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन 2024 साजरा करण्याच्या या बैठकीत सर्वात प्रथम मागील 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन 2023 चा झालेला जमा खर्च व आढावा मांडण्यात आला असून नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आली. यामध्ये सर्वांमते राजू सोनू भुये यांची अध्यक्ष तर विनोद मावंजी मवळे यांची कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्ष मनोज अवतार, रवी थेतले, मनोज कांबडी, विशाल गावित, सोमनाथ टोकरे तर खजिनदारपदी राहुल घेगड, सह खजिनदारपदी दीपक भुये व राहुल शेंडे, तसेच सचिवपदी राजेश कोरड तर सहसचिवपदी श्लेष दिघा यांची निवड करण्यात आली असून युवा महिला अध्यक्षपदी रुपाली गभाले यांची सर्वांमते निवड करण्यात आली असून सर्व आदिवासी युवा संघाकडून सर्व कार्यकारिणीला पुढील वाटचालीसाठी हार्दिक अभिनंदन तसेच शुभेच्छा देण्यात आल्या आहे. वरिष्ठ सल्लागार हरिश्चंद्र भुये यांनी 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन 2024 साजरा करण्याकरता नवीन कार्यकारिणीची निवड व आढावा बैठक याबद्दल प्रास्ताविक मांडले. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी विश्वनाथ भुये, जव्हार तालुका ब्युरोची रिपोर्ट.
सांभाळतात असे आदरणीय चौधरी साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचाही या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आणि विशेष जी स्त्री शक्ती या आदिवासी युवाच्या पाठीमागे जी असते, की असं म्हणतात की स्त्री शक्ती ज्यांच्या पाठीमागे असते ते कार्य हे सफल त्या ठिकाणी घडत असतं, असे ताई सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.